नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अंड्याचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मीडियम आकाराचे 2 कांदे मी भाजून घेतलेले आहेत जाळीवरती. एक टोमॅटो पण जाळीवर भाजून घेतलेला आहे. हा लसणाची एक गड्डी घेतलेली आहे, ती पण भाजून घेतलेली आहे. पण हा जो लसूण आहे ना, फ्रेश लसूण आहे, म्हणजे जे आपण बोलतो ना ओला लसूण, तशा टाईपमध्ये लसूण आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा इंच घेतलं तरी पण चालू शकते. 2 सुक्या खोबऱ्याचे तुकडे पण मी भाजून घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशीच घेतलेली आहे. आणि 2 पोपटी कलरच्या मिरच्या पण मी भाजून घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. एवढं वाटण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. वाटण बघा मी बनवून घेतलेलं आहे, पण वाटण बनवायच्या अगोदर कांदा वगैरे सगळं कट करून ह्याच्यामध्ये टाकला होता. लसणाचं पण ना जेवढं निघेल वरचं तेवढं पण मी काळं काढून घेतलं होतं, कारण फ्रेश लसूण होता. आणि जास्त आपल्याला पेस्ट अशी करायची नाही, अशी दरदरी करायची आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तर चालेल. हे तेल शेंग तेल आहे आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे वाटण टाकून घेऊया. गॅस बारीक करायचा वाटण टाकताना, कारण अंगावर वगैरे उडेल. मी आता हे सगळं टाकून घेते. वाटण बघा मी सगळं टाकून घेतलेलं आहे आणि आता मीडियम गॅस केलेला आहे आणि 2 मिनटं मी चांगलं परतून घेणार आहे. 2 मिनटं बघा मीडियम गॅसवर मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी हळद, छोटा अर्धा चमचा घेतलेली आहे. घरचे असल्यामुळे बघा खूप छान कलर येतो त्याला. त्यात टाकणार आहे 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. 1 चमचा गरम मसाला पावडर. ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा बघा धने जिरे पावडर. आता हे पण आपण मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मी तेल सुटस्तोवर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कोमट पाणी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाणी घेतलं होतं कोमट, मिक्स करून घेऊया. 1.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अजून पाणी टाकूया. एकूण 2 ग्लास आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. गॅस आहे मीडियम आणि ह्याला चांगलं उकळून घेऊया. 5 ते 7 मिनिट बघा मस्त असं उकळून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी पण टाकू शकता. अशा पद्धतीने एवढं घट्ट झालेलं आहे बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ह्याच्यामध्ये कसं रस्सा पाहिजे असलं तर तुम्ही अजून वाढवू शकता तेवढ्या साहित्यामध्ये, साहित्य वाढवायची गरज नाही. आता मी अंड्यांना बघा असं सगळीकडून थोडे थोडे चीर मारणार आहे. तुम्हाला पाहिजे तर थोड्याशा तेलामध्ये हळद, मीठ, मिरची पावडर, गरम मसाला पावडर असं टाकून तुम्ही थोडं भाजून पण टाकू शकता. तर मी आता हे सगळे अंडी टाकून घेते. अंडी बघा मी सगळी सोडून घेतलेली आहेत. तर अंडी किती होती, ही 9 अंडी घेतलेली आहेत. तुम्ही याच्यामध्ये 1 डझन अंड्याचं सुद्धा बनवू शकता. गॅस केलेला आहे, परत मी मीडियम अंडे सोडताना मी गॅस केला होता बारीक आणि ह्याला एक 5 ते 7 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. मीडियम गॅसवर बघा 5 ते 7 मिनटं चांगलं मी शिजवून घेतलेलं आहे. मस्त अशी बघा तरी पण आलेली आहे, अशा पद्धतीमध्ये तरी येते.
गॅस आता मीडियम आहे, बारीक केला का नाही की एकदम मस्त असं बघा दिसेल. तर एवढी तरी येते त्याला आणि छान लागतं चवीला. तुम्ही एकदा असं करून बघा, सोप्या पद्धतीत झटपट दाखवलेले आहे. आणि अंड्याच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीत दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.